अशी गावरान मस्ती.
Kamlesh bro, I want to something important to say you.
Yes. Yes.
What do you think about Mansi?
I think about Mansi, how to impress.
हां, Yes, that's right. आणि ती आपल्या गावात आली ऑर्गेनिक शेतीविषयी माहिती द्यायला, बरोबर?
बरोबर.
तिला पटवायचं कसं?
तेच तर ना, पटवायचं कसं याच्यावर मी येड्या लय विचार करतोय.
हा ना, मला पण ते
पण कशा पद्धतीने तिला आपल्याला कन्व्हिन्स करता येईल, इम्प्रेशन पाडता येईल, त्याच्यावरती मी विचार करतोय. पण ते कसे शक्य आहे?
कसं शक्य आहे?
हम्म.
कमलेश, आपल्याला तिला असं दाखवावं लागेल की आपल्याला पण सेंद्रिय शेतीविषयी थोडंफार माहिती आहे, म्हणजे आपण हे करतो.
हम्म. वा.
फक्त तिला हे कळता कामा नये की आपल्याला काहीच येत नाही, बरोबर?
बरोबर.
हा, मग मी काय करतो माहिती आहे का?
काय?
मी तिच्याकडे जातो, तिला काहीतरी सांगून वगैरे असं तसं नाही का, शेतीविषयी थोडंफार इकडे तिकडे बा आपलं आहे, आम्ही पण शेती वगैरे करत असतो.
हा.
मी तिला तिकडे घेऊन येतो, म्हणजे आपल्या मळ्यात, बरोबर?
बरोबर. हा.
मग तिथं आल्यावर तुझ्या पद्धतीने तू भोपाऱ्या मार, फक्त तिला कळता कामा नये.
आईला प्रेम आहे.
हा,
लय भारी आहे.
प्लॅन चांगला आहे.
मी जाऊ का मग मळ्यात? मी काहीतरी करतो तिथं, तू तिला घेऊन ये तिकडं.
हा, चालतंय ना, काय अडचण नाही. मी काय करतो, लवकरात लवकर जातो, लवकर तिला घेऊन येतो. तू फक्त तू डोक्यात जरा खिचडी शिजव, कसं तिला इम्प्रेस करायची तर. कळलं?
पण तूच अजून सांगितलं असतं तर मग अजून त्या पद्धतीने मी बोलला.
ए बाबा, सगळं वजन माझ्या डोक्यावर टाकलं, तू करणार काय मग?
अरे पण प्लॅन तुझा आहे, तुझ्याकडून जरा मला अजून माहिती मिळाली तर मी जातो मळ्यात. तू काय बोलायचं काय नाही, जरा थोडी इंटिमेशन दे ना मला.
ते ते बघू आपण पुढचं पुढचं, बरोबर आहे? मी तिला जाऊन घेऊन येतो फक्त.
बर.
ओके, तू जा मळ्यात, मी आलोच लगेच, 10 मिनिटात तिथं पोहोचलो मी. चल लवकर.
ये घेऊन तिला.
आला का वाळू?
सरपंच, आजचे सगळे काम उरकिले ना.
बसा. हा.
गावाला पाणी दिलंय, तिकडे त्या म्हशी बिशी सगळ्या धुतल्यात. आता 2 दिवस गहू वाळला का मग तणनाशक मारितो गावातलं, म्हणजे परत खुरपायचा ताणच मिटला आपला.
आणि डाळिंबाला दिलं का?
मग फोडितो ना थोड्या वेळाने.
आणि ऊसाला?
ऊसाला मग आता संध्याकाळी द्यावं लागेल ना.
अरे ते डाळिंबाचं राहू दे आता, तू ऊसाला बारे मोडून ये, रात्रीची लाईट आहे, म्हणजे नुसतं चालू करून जरी दिलं तरी भरून जाईल.
ठीक आहे, मी बारे मोडून देतो, मग संध्याकाळी चालू केलं म्हणजे सगळं ऊस रात्री रात्री भरून जाईल.
हा हा हा, नाही तर बस चकाट्या आणि ह्यो आला आणि त्यो आला आणि चेमी आला आणि गोम्या आला
हा, नाही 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 नाही, 2 दिवसाचे कामाचे असते मग कामच करतो.
असं ना?
हा, नाही नाही, जाऊ का मग?
चकाट्या नाही आणायचा कुठं? ठीक आहे, जा मग. हा, दे बारे मोडून.
तांबाखू घेतो इथून दुकानातून आणि जातो तसंच.
हा, पैसे आहेत ना तंबाखूला?
नाही हाय, त्यांना सांगतो तुमचं नाव.
पुढीच घे, माझ्या नावावर दुसरं घेशील काही.
नाही राव सरपंच, याच्या आधी घेतलंय का कधी? मी
हा, माहित नाही मला, तू कायम घापा घाप वास मारितून परत म्हणतो मी काही घेतलंय का?
येतो मग. हा.
हा जा.
कधी येते का नाही अरे? आली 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 आली. हा अहो साहेब, तुमच्याकडे इथून पुढे तो येणार नाही. कसल्या प्रकारचे औषधं म्हणा किंवा काहीच घ्यायला येणार नाहीये. त्याला आहे ना कसं आहे माहिती आहे का, विषबाधक औषध त्याला आहे ना पिकात वापरायचे नाहीयेत. त्याला त्याचं नियोजन थोडं वेगळं आहे, त्याला सेंद्रिय शेती करायची. हा मग कसं असतं माहिती आहे का, काय होतं गावात आहे ना हे नको व्हायला बा, फळं भाजीपाले हे विचार नको व्हायला, लोकांना आजार होते, दुखणे येते. मग मग तुम्हाला एवढं कळायला पाहिजे का नाही? नाही नाही नाही, तुम्ही माझा आहे का, तो येणार नाहीये तुमच्याकडे औषधं घ्यायला. हा बरं, मी शेवटचं सांगतो आता. ते कसं आहे माहिती आहे का, काय होतं बऱ्यापैकी आमच्या गावात आहे ना बऱ्याच लोकांना आम्ही ते सांगतो की सेंद्रिय शेती करा वगैरे, हेच गोष्टी सांगत असतो. आणि आम्ही जर हे करायला लागलो मग लोकांनी आम्हाला काय म्हणायचं, मग लोक आम्हाला नाव ठेवते ना असं ऐकलं आमच्याकडून. नाही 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 नाही, इथून पुढे येणार नाही तुमच्याकडे. अहो सांगतोय ना मी, नाही येणार. हा यावा.
वा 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 वा, तुमचं बोलणं मला खूप पटलं.
धन्यवाद.
कोण आहे तुमचा मित्र आणि कुठे राहतो तो?
हा तो मित्र का आता माहीतच आहे, ते शेतीचे वगैरे काम चालू आहेत त्याची. भेटायचं तुम्हाला त्याला?
हो हो,
चालतंय, चला मग सोबत.
मी या बाबतीत त्याला अजून माहिती देऊ शकते आणि त्याला अजून मदत करू शकते.
हा चालतंय की मग, त्या टेन्शनच नाही. चला.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
हा.
ए, काय करतो इकडं?
हे अरे सॅम, घाबरलो ना मी. तू कसं काय आला इथं? काय काम आहे तुझं इथं?
तू आज इकडं कसं काय?
काम चालू आहे माझं, जरा शेतीकडे लक्ष द्यावं म्हणलं.
वा रे, पाहिलं तू लक्ष देणार. बरं जाऊ दे, इलेक्शनचा माल आलेला आहे. खिशात दोन क्वार्टर येतात, घरी दोन क्वार्टर येतात, कमी पडलं ते बी आणतो.
आईला सॅम, तू अशा वेळेस आलाय ना, माझ्या हात नेमका दगडा खाली येऊन तू क्वार्टरची ऑफर करू राहिला भाऊ. मला मला नाही पैसे भाऊ, तू आज जा, तू नको थांबू इथे, जा.
तुला नाही प्यायची?
मला नाही पैसे.
येणार आहे का रे तू? ये बघ मस्त थंड पाणी, विस्कीच्या बॉटल येतात.
अरे भाऊ, त्या माणसाचा यायचा टाइम झाला इथं. तिने जर तुझ्यासोबत मला बसताना बघितलं, दोन दोन क्वार्टरीन पॅकन बिकन ते ग्लास बघते बघितलं ना, ती मला येडे पटन का? मला सांग बरं, विषय होईन का आमचा?
म्हणजे त्या पोरीसाठी तुला प्यायची नाही असं म्हणतोय होय तू?
अरे तू ये ना, तिने मला इथं तुझ्यासोबत बघायच्या आत, तू जा इथून भाई.
अरे कमल्या, दोन घोटासाठी भांडणं करणार तू आज पोरीसाठी? हे पटलं नाही ना आपल्याला हे.
हे जाऊन दे, जा भाऊ तू सॅम, जाऊन दे, ती बघायच्या ती येणार इथं कधी बी, तू जा लवकर,
बघ परत म्हणू नको मला घ्यायची म्हणून.
थांबू नको भाऊ तू इथं.
वा रे.
ह्याला नेमकं याला ह्यो अशा वेळेस आला आणि दारू च्यायला नको भाऊ. ती वेळ झाला यार मा खरे प्रेम आहे, चल ना राव, इथं उन्हात आणस एकतर. ह्याला.
कोण आहे ओळख बरं.
कोण आहे?
पहिचान कोण?
प्रियंका?
नाहीच.
शीतल?
नाही.
खुशबू?
अजिबात नाही.
गुड्डी?
नाही.
प्रियंका.
कमल्या, तुझं आधीसारखं माझ्यावर प्रेमच नाही राहिलं.
हा हा,
तुला माझं नाव पण आठवत नाही, नालायका,
नाव नाव नाव
मूर्ख.
साक्षी.
नाहीच.
नाही?
नाही.
मग कोण आहे?
ओळख बरं. तू तर हे ना कमलेश, मला पूर्ण विसरून गेलायस.
अयो.
फोन नाही, मेसेज नाही, काहीच नाही.
वीस.
नाही तर गुड मॉर्निंग, चहा पिली का, नाश्ता केला का, जेवली का, आंघोळ केली का, झोपली का?
हा, पण आता कामाच्या व्यापामुळं कॉलेज लेक्चर, आता कुठं कुठं लक्ष द्यायचं ना मी.
किती दिवस झाले भेटलो नाही आपण.
हा, अहो ऐका ना, अहो कुणी बघन मला इथं.
कोण नाही बघत.
ऐका ना माझं थोडस. ओ
इकडं तोंड कर ना कमलेश.
ओ नको ना.
इकडे ये.
अयो अ बाबो, हो तो सॅम इकडेच गेलेला आहे, तो दारू प्यायला तो कवा बीन.
जाऊ दे सॅम तिकडे. मला मला मिठीत घे ना कमलेश.
अयो
किती दिवस झाले कमलेश, किती दिवस झाले तू गाठ नाही, भेट नाही, मेसेज नाही, काही नाही.
ओ ऐका, ओ मी काय म्हणतो, अहो माझं ऐका राव तुम्ही, अहो, तुम्ही मला आहे ना कोणी बघत.
हा, कोण नाही बघ.
बाबो.
शी, हे काय चाललंय?
प्यार करने वाले कभी डरते नहीं.
हो सोडा ना.
मला नव्हतं वाटलं तुझा मित्र असा असेल.
अहो
मी नाही थांबणार इथं.
अरे ओ मानसी, अरे इकडं चल.
अरे
मानसी, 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 मानसी.
हो ऐका ना, ओ मानसी, अहो, आम्हाला नाही माहिती कोण होती बाई. ओ ऐका ना राव. हो अहो बाळू भाऊ, आमचा सगळा पचका झाला
ए, अरे काय झालं काय?
हा ना.
पचका.
पाच का झाला?
अहो काय माहिती कोणती बाई आली, अचानक आली आणि मला मिठी मारली.
तुला मिठी मारली?
हा मला मिठी मारली आणि काय गोड गोड बोलत होती. मी सोडता सोडतोय तर सोडा ना बी ते मला, इकडे तिकडे मला कोणी बघन, मी इतका घाबरलो तरी सोडा ना बाई.
हो ऐक ना, कशी होती दिसायला?
हा अहो दिसायला कशी होती काय होती, इतक्या वेळात आम्हाला वेळच मिळाला नाही तिला बघावं. तिच्या तोंडावर पदर होता, पदर.
नाही म्हणजे हाईटला कशी होती ती, म्हणजे मॅच व्हायला आपलं.
आता मॅच होला तर मी का पट्टी घेऊन होतो का तिथं मीटर सेंटीमीटर बघायला? आता एवढे ॲक्युरेट नाही सांगता यायचं बाळू भाऊ मला, पण होती थोडीफार सिमिलरच होती.
नाही पण ऐक ना, आपलं जमन का?
हा आपलं आम्हाला नको, आम्हाला झेपणार नाही.
हा
तो लय संस्कार विषय होता, इतका गोड गोड बोलत होता की विचारता सोय नाही, आम्हाला असं झेपणारच नाही बाळू भाऊ.
बरं नेमकी गेली कुठं ती?
इकडे इकडे पाठी मागं आपल्या उसात.
इकडं जाऊ का मग?
हा लवकरच तुमच्या हिशोबाने बघा भाऊ. बाळू भाऊ आम्हाला तर नाही जायचं लय भाऊ आपलं.
चल आपण लवकर बापा इकडे.
ओ मानसी ऐका ना.
धरलं की नाही आता?
अहो तुमचा रॉंग नंबर लागतोय.
रॉंग नाही आता, करेक्ट नंबर लागलाय माझा.
अय बाळू भाऊ, मी ही नाही, हाय हा.
आता ही नाही हा नाही, आता गपचीप पडून राहायचं आता.
अरे बाळू भाऊ.